जगप्रसिद्ध अजंता वेरूळ महोत्सवाची आजपासून सुरुवात झाली आहे. दिनांक दोन, तीन, चार फेब्रुवारी रोजी सोनेरी महल येथे अनेक कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. रसिक प्रेक्षकांना तसेच श्रोत्यांना कथ्थक, भरतनाट्यम तसेच सुफियाना संगीत देखील अनुभवता येणार आहे. श्रेया घोषाल, कैलाश खेर, राहुल देशपांडे यांच्यासह सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि वाद्यवृंदांचा अनुभव देखील त्यांना घेता येणार आहे. अजंता वेरूळ महोत्सवाबद्दल पत्रकार परिषदेमध्ये एम टी डी सी विभागाने अधिक माहिती दिली आहे, पाहूया.
या फेब्रुवारी महिन्याच्या दोन, तीन आणि चार तारखांना छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जो आपला ऐतिहासिक सोनेरी महाल आहे त्यामध्ये आपला हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा वेरूळ अजिंठा महोत्सव होतो आहे. दोन तारखेला या महोत्सवाचं उद्घाटन होईल. माननीय पर्यटन मंत्री, माननीय पालकमंत्री, इतर सर्व मंत्री महोदय, माननीय लोकप्रतिनिधी, सर्व आमदार खासदार यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होईल. कार्यक्रमाची सुरुवात आपल्या ज्या टुरिझम डिपार्टमेंटच्या अँबॅसेडर आहेत नवेली देशमुख हिच्या गणेशवंदनाने होईल. त्यानंतर डॉक्टर संध्या पुरेचा, ज्या भरतनाट्यमच्या अतिशय विद्वान अशा नृत्यांगना आहेत, ज्या आपल्या भारत सरकारच्या संगीत नाटक अकादमीच्या अध्यक्ष आहेत, त्यांचा भरतनाट्यमचा कार्यक्रम होईल. त्यानंतर श्रीयुत राहुल देशपांडे, प्रियंका बर्वे यांचं शास्त्रीय उपशास्त्रीय गायन होईल आणि त्याच्या आधी डॉक्टर पंडिता अनुराधा पाल आणि त्यांचा संच स्त्री शक्ती या नावाने सर्व स्त्री कलावंतांचा अतिशय वेगळा असा कार्यक्रम आज दोन तारखेला आपल्या सोनेरी महालमध्ये होईल. तीन तारखेला अमान अयान बंधू यांचं वादन होईल, शास्त्रीय वादन असेल ते. आणि त्यानंतर श्री कैलास खेर यांची मैफिल, त्याच्यामध्ये सर्व प्रकारची गाणी असतील, सूफी संगीत असेल, भक्ती संगीत असेल, तो कार्यक्रम आहे. शेवटच्या दिवशी म्हणजे चार फेब्रुवारीला आपल्याकडे कथ्थकचा अतिशय दर्जेदार कार्यक्रम आहे, ज्यामध्ये मराठी हिंदी चित्रपटातल्या नायिका उर्मिला कानेटकर आहेत, वैदेही परशुरामी आहेत आणि सध्या सोशल मीडिया आणि नेटवर्कवर ज्यांचं अतिशय चांगलं नाव आहे असे श्री कुमार शर्मा आणि त्यांचे सर्व सहकारी कथ्थकचं नृत्य सादर करतील. आणि या वर्षीच्या महोत्सवाचा जो समारोप आहे तो सुप्रसिद्ध गायिका श्रेया घोषाल यांच्या कार्यक्रमाने होणार आहे.
यावर्षी सोनेरी महलमध्ये साडेआठ हजार प्रेक्षकांच्या बसण्याची व्यवस्था केलेली आहे आणि साधारणतः तीन ते चार हजार प्रेक्षक सोनेरी महलच्या बाहेरही या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊ शकतील. आपले जे सेल्फ हेल्प ग्रुप आहेत त्यांच्यासाठी जवळपास पन्नास स्टॉल्स आपण या परिसरामध्ये लावतो आहे. जे प्रेक्षक रसिक या ठिकाणी येतात त्यांच्यासाठी या सर्व स्टॉल्सचा उपयोग होणार आहे. अतिशय चांगले दर्जेदार कार्यक्रम यावर्षीही आपल्याला महोत्सवामध्ये पाहायला मिळणार आहेत. महोत्सव समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी श्री आस्तिक कुमार पांडे, सहअध्यक्ष श्री श्रीकांतजी आणि इथले पोलीस आयुक्त, आय जी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि या आयोजन समितीचे सर्व सदस्य या संपूर्ण आयोजनामध्ये सहभागी आहेत आणि अतिशय चांगला हा महोत्सव होईल अशी मला आशा आहे.